इथपर्यंत यायला का अशा? काय का कोण?
शिवाजी महाराज की जय! महात्मा फुलेंचा।
आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कुणाच्या बापाचं!
अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!
आरक्षण आमच्या हक्काचं! आरक्षण आमच्या हक्काचं! असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट!
आज या ठिकाणी मेहकर शहरामध्ये आमच्या धनगर जमातीच्या ST प्रवर्गामध्ये समावेश करून घेण्यासाठी आज आम्ही हे धरणे आंदोलन या ठिकाणी रास्ता रोको करत आहोत.
याचं कारण असं, गेले 70-80 वर्षे या प्रत्येक कोणत्याही सरकारचं सरकार त्या ठिकाणी असलं, पक्षाचं सरकार असलं, त्यांनी आमच्या या धनगर जमातीला कुठल्याही प्रकारचं न्याय देण्याचं काम केलं नाही. मी तर असं म्हणेन की ज्यावेळेस इंग्रज होते या भारतामध्ये, त्या इंग्रजांनी सुद्धा धनगर जमातीचा विचार केला आणि त्यांना मेंढ्या चारण्यासाठी जंगल मोकळं करून देण्यात आलं होतं. परंतु या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारनं, या पक्षांनी, यांनी धनगर जमातीला वेठीस धरून त्यांचे कोणतेही प्रश्न सोडवण्याचं काम केलं नाही. आज आमचे दीपक भाऊ बोराडे जालनाला उपोषण करत आहे, त्यांची प्रकृती खालावलेली आहे, तरी पण या गेंड्याच्या सरकारला जाग येत नाही. म्हणून त्या निमित्ताने आम्ही दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी मेहकरमध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करत आहोत. तर माझी सरकारला एक विनंती आहे आणि निर्वाणीचा इशारा सुद्धा देखील आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही आजपर्यंत आमच्या धनगराच्या मतावर तुम्ही मुख्यमंत्री झाला, तुम्ही या धनगराच्या मतावर राज्यामध्ये सत्ता आणली, परंतु तुम्हाला विसर पडलेला आहे. तुम्ही बारामतीच्या उपोषणाच्या ठिकाणी स्वतः आले आणि धनगर जमातीला सर्टिफिकेट देऊ म्हणून असं जाहीर केलं होतं, परंतु तुम्हाला विसर पडलेला आहे. कुठे तुमचे कॅबिनेट तुमच्या बैठकी झाल्या आणि तुम्ही काय केलं, या मुद्दा आता सांगू इच्छितो. जर कधी तुम्ही आमचा विचार केला नाही तर आम्ही तुम्हाला जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी धनगर समाजाला, एक सकल धनगर समाजाला, महाराष्ट्रभरच्या धनगर समाजाला विनंती करतो, बंधूंनो, जेव्हा जेव्हा असा प्रसंग असेल, रास्ता रोको असेल, टावर आंदोलन असेल, आणखीन जलसमाधी असेल, कोणत्याही पद्धतीचे जर आपल्याला आंदोलन करायचं काम पडलं तर तुम्ही पाठीमागे हटू नका. आम्हीही पाठीमागे हटणार नाही आणि या सरकारजवळ आरक्षण घेतल्याशिवाय राहायचं नाही. येळकोट, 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 येळकोट.
मंडळी, जालना या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे हे दिनांक 17 सप्टेंबर म्हणजेच आज 15वा दिवस त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आमची धनगर समाजाच्या ST आरक्षणची अंमलबजावणीची मागणी आहे.
गेली 2014 मध्ये विद्यमान मुख्यमंत्री आणि त्यावेळचे भाजपचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष आमचे देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस धनगरांना ST आरक्षण देऊ असं म्हटले होते. मी एवढं त्यांना सांगू इच्छितो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अतिशय चाणक्य आहेत, विद्यमान अतिशय हुशार आहेत, एक तज्ञ आहेत, कायदे पंडित आहेत. आणि एवढं असताना त्यांनी त्यावेळेस जो शब्द दिला, खरोखर त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमच्या समाजाचा खूप मोठा अभ्यास केलेला आहे आणि या धनगराला आरक्षण मिळू शकते. आणि त्या पद्धतीने त्यांनी 2014 मध्ये बारामतीला त्यांनी शब्द दिला आणि आमचा धनगर समाज त्यावेळेस त्यांनी शब्दाप्रमाणे आम्ही त्यांना खुर्चीवर बसून दिलं. आज त्यांना जवळजवळ 11 वर्ष झालेली आहेत, तरी पण धनगराला आरक्षण मिळालं नाही. याच्या पाठीमागं काय असेल? 11 वर्ष ते का करू शकले नाही? त्यांना कोणाची भीती आहे का? अरे देवा भाऊ, तुम्हाला आम्ही सांगू शकतो, अरे ती जी खुर्ची आहे ती खुर्ची दुसऱ्या तिसऱ्याची कोणाची नाही, ती धनगर समाजाची आहे आणि ती खुर्ची आम्ही तुम्हाला दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं तुम्ही कोणाला भिया लागले हे आम्हाला सांगायची आता गरज नाही. विनाकारण तुम्ही भिण्याचं कारण सोडून द्या. आणि आम्हाला माहित आहे की तुम्ही आम्हाला धनगराचं सर्टिफिकेट देणारच आहात. तुम्ही आम्हाला गेल्या या 2 दिवसामध्ये, या आज आणि उद्याच्या काळामध्ये धनगराचं प्रमाणपत्र द्या. आम्ही तुम्हाला मुंबईमध्ये येणार नाही, मुंबईच्या अगोदर तुम्ही आम्हाला जालन्याला प्रमाणपत्र आणून द्या. आणि फक्त 2च ओळी लिहायच्या आहेत की धनगर हा समाज या महाराष्ट्रामध्ये आहे, धनगर समाज महाराष्ट्रामध्ये नाही, अशा प्रकारचं लिहून एक प्रमाणपत्र मिळू शकते. कोणत्याच प्रकारचे कायदे करण्याची गरज नाही, कोणत्याच प्रकारचे कायदे करायची गरज नाही, कोणत्याच प्रकारच्या कंपनीला सांगायची गरज नाही, कोणत्याच प्रकारची समिती नेमायची गरज नाही. फक्त 2च ओळीचे लिहून पत्र आम्हाला देता येते. मी पुनश्च या ठिकाणी आमच्या देवाभाऊला अतिशय मी आवाहन करू इच्छितो की देवाभाऊ, तुम्ही भिवू नका. तुम्ही आज मुख्यमंत्री आहात, आमच्या हृदयामध्ये राहणारे आहेत. आमचे म्हणजे जसं आम्ही आमच्या आजोबा पंजोबाला मानतो अशाच प्रकारची अवस्था तुमची सुद्धा होणार आहे. तुम्ही इतिहास घडवा, सोन्यासारखं काम करून टाका आणि गेली 75 वर्षापासून जो प्रश्न प्रलंबित आहे तो सोडून द्या. कोणाला भिवू नका, कोणाला भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. आमचा समाज महाराष्ट्रामध्ये आम्ही 2 नंबरवर म्हणतो, पण माझ्या माहितीप्रमाणे 2 नंबरवर नसून जवळजवळ 1 नंबरच्या सिस्टीमचा आमचा समाज आहे. त्याच्यावर खुर्ची कोणाची आहे?
आणि खुर्ची आमची आहे. तुम्हाला पुढच्या वेळेस खुर्चीवर बसण्याचं काम हे धनगर समाजाचं करणार आहे. म्हणून या 2 दिवसामध्ये आमचं सर्टिफिकेट काढण्याचं काम करा. आम्हाला मुंबईला येण्याचं काम भाग पडू देऊ नका. मुंबईला जर आलो तर त्याचे दुष्परिणाम या राज्यावर होतील. आणि म्हणून जेव्हा त्या आमच्या दीपकला मारून टाकता का? अरे काल घटना घडली, स्वतःची गाडी जाळून टाकली त्या जाधवनी धनगराच्या आरक्षणामुळे. आणि अशा प्रकारची जर अवस्था करत राहिली, या धनगर समाजाच्या भावना आता कमी कमी झाल्या, भावना या वाढा लागल्या, वेगळ्या व्हायला लागल्या. या भावनेचा परिणाम मानसिक दृष्ट्या ज्याला मानसशास्त्र कळते, ही एक वेगळी पायरी होऊ लागली, एक नेपाळ सारखी अवस्था निर्माण व्हायला लागली. म्हणून देवा भाऊ, कोणी तुम्ही भेटू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. आणि या 11 वर्षाचा जो प्रश्न तुम्ही म्हणले होते, लवकरात लवकर तुम्ही प्रमाणपत्र द्या. अशा प्रकारच्या या ठिकाणी रस्ता रोकोच्या निमित्तानं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. मी एवढे या ठिकाणी माझं मनोगत समाप्त करतो. येळकोट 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 येळकोट.
जरा सगळेजण एका साईडला चला, जरा सगळे साईडला चला. मेंढ्या आणा इकडे, मेंढ्या बी इकडे आणा, आणा बाजूला.
कोण बोलणार असेल तर आपल्या महिलामध्ये कोण बोलत असेल तर बोला, काय हरकत नाही. आपल्याला मत व्यक्त करा फक्त, काही विषय नाही त्याचा.
बोलणार आहे का कोणी?
तुटक्या मुटक्या शब्दात जसं बोलता येईल तसं बोला महिलांनी.
आज आम्ही सर्व धनगर बांधव मेहकर तालुका बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं आज इथं आम्ही चक्का जाम करत आहोत. तरी धनगराला आम्हाला जे ST मध्ये जे आरक्षण मिळालेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्याकरता आमचे जालना येथे दीपक भाऊ बोराडे हे आज 12 दिवस झाले का?
15 दिवस.
हा, 15 दिवस, आज 15 दिवसापासून तिथे उपोषण करत आहे. तरी शासनाने म्हणजे देवेंद्र मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घ्यावी, याकरिता दखल घेण्याकरता आम्ही इथे आंदोलन करत आहे. हा त्यांनी आमच्या धनगर समाजाचा विचार करून त्यांनी आम्हाला आरक्षण द्यावे याच्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहे.
येळकोट, येळकोट! येळकोट, येळकोट! अरे असं कसं देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय?
दीपक भाऊ पुढे, दीपक भाऊ, या ना. दोन शब्द बोला.
या, या, या.
तुम्ही पण बोला. मंडळी, या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन जे आपण करीत आहोत ते म्हणजे जालना या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे हे दिनांक 17 सप्टेंबर पासून त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आज जवळजवळ 17-15 दिवस झालेले आहेत. मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की या देशाची जी राज्यघटना आहे, या देशाचं जे संविधान आहे, या संविधानाप्रमाणे या देशाचा कारभार चालतो आणि या देशाची जी सामाजिक आरक्षणची पद्धत आहे त्याच्यामध्ये कलम क्रमांक 340, 341 आणि 342 अशा प्रकारच्या ज्या कलम आहेत त्याच्यामध्ये अनुसूचित जमातीची जी अनुसूची आहे त्याच्यावर 36 क्रमांकाचा धनगड अशा प्रकारची अनुसूचित जमातीमध्ये लिस्टमध्ये नाव आहे. या देशामध्ये धनगर नावाची जमात ही कुठेही नाही, अस्तित्वातच नाही. आणि अस्तित्वात नसलेली जमात घटनेमध्ये ती राहणार नाही. परंतु त्यावेळेस इंग्रजी लिहिण्याची ती पद्धत होती आणि म्हणून त्यावेळेस जसं चंदीगड वगैरे आहे तशा प्रकारचं स्पेलिंग मिस्टेक मध्ये त्या ठिकाणी धनगड नसून ते धनगर आहे. आणि गेली एक महिन्याच्या अगोदर, एक वर्षाच्या अगोदर आपले जे त्यावेळेचे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, त्यांनी सुद्धा ते जे एक पत्र लिहिलं की या महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जमात कुठेच नाही, जे धनगड नसून ते धनगरच आहेत, अशा प्रकारचं त्यांनी लिहून दिलेलं आहे. प्रश्न असा आला की 36 क्रमांकावर अनुसूचित जमात आहेच आणि धनगर हा शब्द काढून टाकलेला आहे. प्रश्न राहिला तिथे धनगराचा आणि आता धनगराला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळणार याच्याकरता कोणत्याही प्रकारचे कायद्याची गरज नाही, कोणत्याही प्रकारची टीस काढायची गरज नाही, कोणत्याही प्रकारची समिती नेमायची करायची गरज नाही. फक्त मुख्यमंत्री साहेबांनी फक्त 2 ओळीचं पत्र लिहायचं आहे आणि ते पत्र राज्यपालाकडे देऊन तशा प्रकारचा अध्यादेश हा संबंधित खात्याकडे तो देऊन धनगर समाजाला प्रमाणपत्र द्यायचे आहे. या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचा जर अभ्यास केला तर धनगर समाज हा सामाजिक दृष्टिकोनातून जर विचार केला, राजकीय, शैक्षणिक आणि नोकरी विषयक अतिशय मागास आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्वात कमजोर जर समाज जर झाला असेल तर तो फक्त धनगर समाज झालेला आहे. आणि गेली 75 वर्षापासून या लिस्टमध्ये नाव असताना या लोकांनी त्याच्यामध्ये दिलं नाही. 2014 मध्ये खरोखर कायदे पंडित असणारे, अभ्यासू असणारे, ज्याला माहिती आहे अशा प्रकारचे कायदे पंडित असणारे हे देवेंद्र भाऊ फडणवीस 2014 मध्ये हे त्यावेळेचे महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे अध्यक्ष होते, त्यांनी अभ्यास केला. त्यांनी सांगितलं बारामतीला हे जे सरकार आहे त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाणचं सरकार असताना हे सत्तेचे पिपासू आहेत, यांना सत्ता पाहिजे, हे कोणत्याच प्रकारचं तुम्हाला आरक्षण देणार नाही. मी त्याचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे. जर आम्ही सत्तेवर जर आलो तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये या धनगर समाजाला सवलती देऊन टाकू अशा प्रकारची वाच्यता, खरोखर ती वाच्यता ही 2014 मध्ये केली. पण 2014 पासून तर 2025 पर्यंत म्हणजे आज जवळजवळ 11 वर्ष होत आलेले आहे त्या गोष्टीला आणि 11 वर्ष होऊनही सुद्धा आजपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारचं आरक्षण दिलेलं नाही. याचा अर्थ म्हणजे काय? धनगर हे संभ्रमात आहेत. याचा अर्थ हे विद्यमान मुख्यमंत्री हे कोणाच्या तरी दडपणाखाली आहेत. मी मुख्यमंत्री साहेबाला एक विनंती करतो की मुख्यमंत्री साहेब फक्त 2 ओळीचा GR काढा, 2 ओळीचा GR.
दोनच ओळी लागतात फक्त. त्या कशा लागतात, काय लागतात, तशा प्रकारची माहिती आम्ही पत्रकाराला त्या त्या कालावधीमध्ये दिलेली आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये धनगड जमात नसून ती धनगरच आहे. 36 क्रमांकावरची धनगडाच्या ऐवजी धनगर समजण्यात येऊन यांना त्यांचे तशा तशा प्रकारचे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. अशा प्रकारचं पत्र देऊन अनुसूचित जमातीचा दर्जा त्यांना मिळतो. काही केंद्राकडे पाठवायची गरज नाही, अध्यादेश कुठे वर पाठवायची गरज नाही, राष्ट्रपतीकडे पाठवायची गरज नाही, एखादी समिती नेमायची गरज नाही, काही काही गरज नाही. विनाकारण हा वेळ काढू पण आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं, मुख्यमंत्री साहेबाला माझी एक विनंती आहे, आता या समाजाचा तोल जाण्याची शक्यता आहे. कारण लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना कोणत्या प्रकारचे आंदोलन करायची, रस्ता रोको करायचे, रस्ते अडवायचे, भाषण करायचे, मेळावे करायचे, किती वेळ करायचे? 75 वर्षापासून मागणी करतो आहोत मी, 75 वर्ष. बरेचसे लोक त्याच्यापासून गेलेले आहेत, परंतु कोणत्याच प्रकारचा परिणाम पडला नाही. आणि आमचा समाज अज्ञानी आहे, असुशिक्षित आहे. हे गावामध्ये काही लोक राहत नाहीत, बरेचसे लोक हे पाड्यावर राहतात, डोंगरामध्ये राहतात, त्यांना तशा प्रकारचं माहिती नसल्यामुळे ते जमा झाले नाही, जागृती निर्माण झाली नाही आणि त्याचा परिणाम या लोकांनी घेतलेला आहे. तुम्हाला माहित आहे, माय ही जोपर्यंत लेकरू रडत नाही तोपर्यंत तिला पाजत नाही. पण माईला कळायला पाहिजे, माईला ज्ञान असायला पाहिजे. आपलं लेकरू किती वेळ साधारणतः रडलं पाहिजे. एखादं लेकरू रडत नसेल, एखादं लेकरू चिरकत नसेल, पण त्याला कधी पाजायचं? 15 मिनिटांनं पाजायचं का एक घंटा? एक दिवसभर जर लेकरू जर रडलं नाही, मग माईनं पाजायचं नाही का हो? माईनं विचार केला पाहिजे. आणि जर पाजत नसेल तर ती माय नाही, ती कसाब आहे. त्या माईला अक्कल असायला पाहिजे. अरे दिवस दिवस जर लेकरू रडत नसेल तर याचा अर्थ ते लेकराला कळत नाही, लेकराला समजत नाही. आणि म्हणून मी आमचे देवाभाऊला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही 11 वर्षापासून आम्हाला दिलेला शब्द का पाळत ना? तुम्ही सत्यवादी आहेत, तुम्ही ज्ञानी आहेत, तुम्ही बुद्धिवान आहेत, तुम्ही कायद्याचे पंडित आहेत. फक्त तुम्ही जे करत नाही याला एकमेव जर कारण असेल तर ते फक्त फक्त म्हणजे कोणाच्या तरी दडपणाखाली आहे. अरे दडपण काढून टाकायचं काम ते आमचं आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्ही बारकाईनं सर्वे केला, कुठेतरी 5-50 लाखाचा फक्त फरक पडतो, 5-50 लाखाचा. नाही तर आमचा धनगर समाज महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा आहे. आमदार किती आहेत? आमदार 2, आमदार 2, कलेक्टर 1. अरे महाराष्ट्रामध्ये 1 नंबरवर 2 नंबर असलेला समाज इथे आमदार 1-2 राहतो.
तिथे कलेक्टर एक राहतो, तिथे एक नंबरवर का नाही, तिथे 2 नंबरवर का नाही? खरोखर ते अज्ञानी आहेत, अशिक्षित आहेत, निरक्षर लोक आहेत, त्यांना शाळेची माहिती नाही. तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, सर्वांना माहित आहे. पूर्वीच्या काळामध्ये 10-20 वर्षाच्या अगोदर समाज कल्याण मार्फत समाज जागृतीचे साधन राहायचे आणि प्रत्येक गल्लोगल्ली हे या जे काही मागास लोक होते तिथं समाज जागृतीचे काम करत होते. आजही धनगर समाजाला समाज जागृतीची गरज आहे. बऱ्याचशा गावामध्ये समाज जागृती गरज नाही, म्हणजे त्यांना तशा प्रकारचं ते करत नाही. आमचा समाज त्याला आपण म्हणतो आम्हाला सगळंच माहित आहे, वास्तव त्याला काहीच माहित नाही. अशा प्रकारची ती अवस्था निर्माण झालेली आहे. मी देवाभाऊला आमची परीक्षा पाहू नका. तिथे 15 दिवस झालेले आहे. या 15 दिवसाच्या नंतर उद्या जो 16वा दिवस आहे, उद्या कोण्याही परिस्थितीमध्ये आम्हाला प्रमाणपत्र वितरित करा. प्रमाणपत्र जर मिळालं नाही तर आम्ही ऐकणारे माणसं नाही. आता आम्ही ऐकणारे माणसं नाही, म्हणून तुम्ही चुपचाप जालन्याला प्रमाणपत्र द्या, जालन्याला प्रमाणपत्र आणून द्या. आम्ही तर प्रमाणपत्र घेणारच आहे. तुम्ही देत नसाल तर प्रमाणपत्र आम्ही तयार करू आणि तुमची सही कशी घ्यायची ते आम्ही ठरवू. खुर्चीवर आम्ही बसवणारे आहेत, खुर्ची आमची आहे, खुर्ची तुमची नाही ती. आणि त्या खुर्चीवर जर आम्ही बसवलं असेल तर कायद्याप्रमाणे तुम्ही का करत ना याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. अन्यथा त्या खुर्चीतून काढून टाकायची हिंमत सुद्धा आमच्यामध्ये आहे. हे तुम्ही याचा विचार करा. आणि म्हणून आम्ही तिथं येऊन प्रमाणपत्र घेण्याची आमच्यामध्ये हिंमत आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी पुनश्च या ठिकाणी विनंती आहे, तुम्ही प्रमाणपत्र या 1-2 दिवसामध्ये 2च ओळी लिहायचं आहे आणि प्रशासनाला ते कळवायचं आहे, अशी या ठिकाणी माझी या ठिकाणी देवाभाऊला विनंती आहे. आणि खरोखर या ठिकाणी हा मोर्चा या ठिकाणीच नाही तर प्रत्येक चौका चौकामध्ये संपूर्ण महाराष्ट्राभर, पुणे महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्रभर हे असं आंदोलन असताना, हे असताना या ठिकाणी आज गेली 24 तारखेला जालन्यामध्ये फार मोठा मोर्चा झाला. तो आधुनिक मध्ये एवढा मोर्चा की महाराष्ट्रातला एवढा मोर्चा जवळजवळ कोणी 10 लाख मध्ये कुठंच कुठंच कुठेच गेलं, गाड्या 10-10 किलोमीटरच्या अंतरावर, 10-10 15-15 किलोमीटरच्या अंतरावर गाड्या उभ्या करायचं काम पडलं. अशा प्रकारचे जिकडे तिकडे माणसं माणसं त्या प्रकारच्या आढळून आले. आणि म्हणून जर जालन्यात तरी जर अवस्था आली, मुंबईला मात्र आम्ही ज्यावेळेस येऊ तर मुंबईला येत असताना आम्ही गुराढोरं घरी बांधू, आमचे गुराढोरं घरी बांधू, पण शेळ्या मेंढ्या बांधता येत नाही आम्हाला. शेळ्या मेंढ्या घरी बांधता येत नाही, शेळ्या मेंढ्या ह्या चारावं लागतात आणि आम्ही शेळ्या मेंढ्या चारायला मुंबईला घेऊन येऊ.
तुम्ही या ना तिथून आणा.
आणि मग त्यावेळेस फजिती जर झाली त्याला एकमेव कारण म्हणजे हे तुम्ही राहिला. एवढंच या ठिकाणी मी माझं मनोगत या ठिकाणी सांगतो. कृपया आमचा म्हणजे ST अंमलबजावणी लवकरात लवकर करावी.
तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे समजा नाही भेटलं?
आता आजची 1 तारीख आहे, आता उद्या 2 तारीख आहे. उद्या महाराष्ट्राच्या वतीनं 2 तारखेला जालन्याला बोलावलेलं आहे आणि गेल्यानंतर तिथं आमची सर्व भूमिका ठरणार आहे. या महाराष्ट्रामधले जे काही जाणकार मंडळी आहे, कायदे मंडळी आहे आणि विशेष म्हणजे नेते नाहीत, पक्ष नाहीत. त्या दिवशी जालन्याला जो कार्यक्रम झाला त्या दिवशी जे आमदार आले होते आमच्या समाजाचे, हे सगळे खाली या जमिनीवर फुफुट्यावरती बसलेले होते. ना नेता, ना पक्ष, ना लीडर, कोणत्याच प्रकारचं नाही, फक्त फक्त एकच की तो म्हणजे समाजाचा माणूस. अशा प्रकारची आमचा आता उद्या कोणती भूमिका राहणार हे आमचं ठरणार आहे आणि कोण्या प्रश्न आम्ही ते प्रमाणपत्र घेणार आहे. आणि विशेष म्हणजे ते समाध्या होणार आहेत, काही ठिकाणी टावर आंदोलन होणार आहे, पुन्हा रस्ते रोको आंदोलन होणार आहे. तुम्हाला माहिती आहे काल गाडी एका जणांनी जाळली, भावनेच्या भरामध्ये स्वतःची गाडी जाळली. जो माणूस स्वतःच्या जीवाचा विचार करत नाही, तो स्वतःच्या गाडीचा विचार करत नाही. अशी जर वेळ आली तर अरे जो माणूस स्वतःच्या जीवाचा विचार करत नाही ते आमच्या जीवाचा विचार करणार का, असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित निर्माण झाला आहे. म्हणून आता साहेब अतिरेक झाला, या अतिरेकाला वाचा फोडण्यासाठी तुम्ही या 2 दिवसामध्ये आज आणि उद्या संध्याकाळपर्यंत जर विचार केला नाही, परवाला काय करायचं यालाच बैठक होणार आहे. आणि एवढा संपलं नाही, 100% 100% फडणवीस साहेब आम्हाला प्रमाणपत्र देणार आहेतच. आम्हाला धनगराला खाली आणि जर देत नसतील तर प्रमाणपत्र आम्ही टाकून देणार. हा देण्याचं काम हे आमच्या समाजाचं आहे. कोणती धनगराची आहे, कोणती आम्ही दिलेली आहे. नरेंद्र भाऊ आणि देवेंद्र भाऊ या दोघांच्या ज्या खुर्च्या आहेत त्या फक्त आणि फक्त त्या धनगर समाजाच्या आहेत. 1989 मध्ये ही सुद्धा घटना घडली. 89 मध्ये एवढा मोर्चा काढला. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जर मोठा मोर्चा जर असेल आधी एक नावाचा धनगर समाजाचा मोर्चा निघाला. शरद पवार साहेबांनी सांगितलं हे केंद्राचा प्रश्न आहे, मी लवकरात लवकर सोडवतो, परंतु ते नंतर होत जाईल, परंतु माझ्या आधिपत्याखाली आहे, मी NT मध्ये टाकून देतो. त्यांनी आम्हाला NT मध्ये टाकून दिलं आणि मंडळी आम्ही भावनेच्या भरात गेलो आणि त्यांचं ऐकलं. आम्ही तेव्हापासून NT मध्ये मिळालो. NT ही मागणी असंविधानिक आहे. अरे कायद्यात आहे ना, जे कायद्यात आहे ते देऊन टाका, बाहेर कायद्याच्या बाहेरच्या कशाला रिकाम्या गोष्टी करतात. पवार साहेबांनी सुद्धा आम्हाला त्यापासून झुलत ठेवलं आणि म्हणून तेव्हापासून पवार साहेब सुद्धा हे आता कमीत कमी आम्हाला आश्वासन नाही, पण समाजाच्या पुढे सुद्धा उभं राहायची त्याची हिंमत नाही. तो आमच्या पुढे येत होता, त्यांना आमचं जर काम केलं नाही त्याला बाजूने सरका, अशा प्रकारची अवस्था आता आम्ही सुद्धा तयार केलेली आहे. येळकोट
2 मिनिटं बंद करू. आता एक घोषणा देतो मी, इथं नाही राहायचं, एसटीच जायचं, एवढंच म्हणत होतं. इथं नाही थांबायचं, एसटीच जायचं. चालू. इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं. येळकोट येळकोट. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं. येळकोट येळकोट.
आता बसा जशी चालू, चहा सांगितले, चहा घेऊ सगळे.